गणपती बाप्पाच्या कृपेचा अनुभव घ्यायचा असेल तर संकष्टी चतुर्थीचं व्रत करायला सांगितलं जातं. दर महिन्यात एक sankashti chaturthi येते आणि या दिवशी उपवास, गणपती बाप्पाची पूजा, आरती केली जाते. आता हे संकष्टी चतुर्थीचं व्रत किंवा हा संकष्टी चतुर्थीचा उपवास जर तुम्हालाही सुरू करायचा असेल तर तो कोणत्या दिवशी करावा, तर त्यासाठी अतिशय सुंदर योग श्रावणात जुळून आलेला आहे. संकष्टी चतुर्थीचं व्रत किंवा उपवास सुरू करायचा असेल तर तो अंगारकी संकष्टी चतुर्थीपासून करतात. अंगारकी म्हणजेच काय, तर ज्या दिवशी sankashti chaturthi मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारकी sankashti chaturthi म्हणतात. आणि यंदा ती आलेली आहे बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला श्रावणामध्ये. त्यामुळे ज्यांना ज्यांना संकष्टी चतुर्थीचं व्रत सुरू करायचंय, उपवास सुरू करायचा आहे किंवा मनोकामनापूर्तीसाठी, इच्छापूर्तीसाठी संकल्प घ्यायचा आहे की एकवीस चतुर्थी करेल, अकरा चतुर्थी करेल, असे सगळे भाविक भक्त या अंगारकी संकष्टीपासनं त्यांचं चतुर्थीचं व्रत सुरू करू शकतात. संकष्टी चतुर्थीचं हे व्रत इच्छापूर्ती असेल, मनोकामनापूर्तीसाठी केलं जातं. मग तुमची इच्छा कुठलीही असू द्या, आर्थिक अडचणी असतील, लग्न जमण्याची अडचण असेल, नोकरी लागण्याची अडचण असेल, अशी कुठल्याही प्रकारची अडचण असेल तरीसुद्धा गणपती बाप्पाचं हे व्रत मनोभावे केलं असता गणपती बाप्पाच्या कृपेचा अनुभव येतो आणि आपल्या जीवनातील विघ्न दूर होतात असं म्हटलं जातं. मंडळी, तुम्हाला सुद्धा जर संकष्टी चतुर्थीच्या व्रताला, उपवासाला सुरुवात करायची असेल तर तुम्ही आता बारा ऑगस्टपासून करू शकता, कारण बारा ऑगस्टला आलेली आहे अंगारकी sankashti chaturthi. मग हे व्रत कसं करावं? या दिवशी दिवसभर उपवास करावा. त्यानंतर रात्री जेव्हा चंद्रोदय होईल तेव्हा चंद्राचं दर्शन घेऊन गणपती बाप्पाची पूजा आणि आरती करून मग उपवास सोडावा. उपवास सोडताना सात्विक आहारच घ्यावा. कांदा, लसूण असे तामसिक पदार्थ घेऊ नये. चतुर्थीच्या दिवशी मांस आणि मदिरा यांचं सेवन करू नये. गणपती बाप्पाला आवडणारी फुलं आणि दुर्वा आवर्जून अर्पण कराव्या. गणपती बाप्पासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी केलेला उपवास अनेक सकारात्मक लाभ आणि अनुभव देतो असं म्हटलं जातं. यशप्राप्तीसाठी, प्रगतीसाठी गणपती बाप्पाला अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी किंवा संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अकरा दुर्वांच्या अकरा जुड्या अर्पण कराव्यात. एकवीस जुड्या अर्पण केल्या तर उत्तमच. गणपती अथर्वशीर्षाचं पठण करावं. म्हणता येत नसेल तर मनोभावे ऐकावं. परीक्षेत, स्पर्धेत, अभ्यासात सकारात्मक परिणाम प्राप्त होण्यासाठी विद्यार्थ्यांनी संकष्टी चतुर्थीचं हे व्रत नक्की करावं. कारण गणपती बाप्पा विघ्नहर्ता तर आहेच, पण त्याबरोबर विद्यादाता सुद्धा आहे. गणपती बाप्पा बुद्धीची देवता आहे. गणेश ही प्रेरणा देणारी देवता आहे. गणपती बाप्पा हे अबालवृद्धांचं आराध्य दैवत आहे. तो समरांगणात अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा सर्वांना आदर्श वाटणारा देव आहे. भगवान श्रीकृष्ण बालवयात अतिशय खोडकर होते हे सगळ्यांना माहिती आहे. त्यांनी आपला खोडकर स्वभाव सोडून द्यावा आणि चार चौघा मुलांसारखं वागावं म्हणून यशोदा मातेने सुद्धा हे व्रत केलं होतं असं सांगितलं जातं.
या दिवशी देशाच्या काही भागात बहुला चतुर्थी साजरी केली जाते. बहुला नामक गाईचे दूध श्रीकृष्ण लहानपणी ग्रहण करायचे, म्हणूनच गोमातेसह या दिवशी बछड्याचेही पूजन केले जाते. हे व्रत केल्यामुळे मुलांचे कष्ट दूर होतात, त्यांना दीर्घायुष्याची प्राप्ती होते. त्याचप्रमाणे बहुला चतुर्थीला श्रीकृष्णाचे पूजनही केले जाते. या सर्वच अद्भुत योगांमुळे आता श्रावणात आलेली संकष्टी चतुर्थीला अधिक महत्त्व प्राप्त झालं आहे. त्यामुळे तुमच्यापैकी ज्यांना ज्यांना संकष्टी चतुर्थीचं व्रत सुरू करायचंय ते या श्रावणातल्या अंगारकी संकष्टी चतुर्थीपासून सुरुवात करू शकतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावं, दिवसभर उपवास करावा, गणपती बाप्पाची पूजा करावी, शुद्ध पाण्याने गणपती बाप्पाच्या मूर्तीला अभिषेक करावा. अभिषेक करताना अथर्वशीर्षाचे पाठ करावे किंवा ओम गण गणपतये नमःचा जप करावा. त्यानंतर फुलं अर्पण करावीत, धूप दीप नैवेद्य अर्पण करून गणेशाचं नामस्मरण करावं, प्रसाद ग्रहण करावा आणि प्रसादाचं वाटप देखील करावं. त्यानंतर रात्री चंद्रोदयाच्या वेळी धूप दीप लावून गणपती बाप्पाला परत नैवेद्य दाखवावा, चंद्राला अर्घ्य द्यावं, गणपतीची आरती करावी, गणपती बाप्पाला जास्वंदाची फुलं आणि दुर्वा वाहाव्यात आणि त्यानंतर दिवसभराचा उपवास सोडावा. मंडळी, बारा ऑगस्टला जी अंगारकी sankashti chaturthi आलेली आहे त्या दिवशीची चंद्रोदयाची वेळ आहे रात्री नऊ वाजून सतरा मिनिटांची. काही शहरांमध्ये काही मिनिटांचा फरक अर्थातच असू शकतो, जसं की मुंबईला नऊ वाजून सतरा मिनिटांनी, पुण्याला नऊ वाजून तेरा मिनिटांनी, रत्नागिरीला नऊ वाजून सोळा मिनिटांनी, कोल्हापूरला नऊ वाजून बारा मिनिटांनी आणि साताऱ्याला नऊ वाजून तेरा मिनिटांनी, नाशिकला नऊ वाजून तेरा मिनिटांनी, अहिल्यानगरला नऊ वाजून नऊ मिनिटांनी, धुळ्याला रात्री नऊ वाजून नऊ मिनिटांनी, जळगावला नऊ वाजून सहा मिनिटांनी आणि नागपूरला आठ वाजून एकावन्न मिनिटांनी. आपापल्या भागातली चंद्रोदयाची वेळ जाणून घ्यावी आणि त्याप्रमाणे उपवास सोडावा. मंडळी, तुम्ही सुद्धा हे गणपती बाप्पाचं संकष्टी चतुर्थीचं व्रत करत असाल तर कमेंट करून नक्की सांगा. तुमचा वैयक्तिक अनुभव सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा, म्हणजे ज्यांना नवीन सुरुवात करायची आहे त्यांच्यासाठी तो अनुभव प्रेरणादायी ठरेल. त्याचबरोबर तुम्ही सुद्धा गणपती बाप्पाचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.